आता मी याचा नाव बघितलं वर्षे वर्षे वळत होते आमचे आमदार दमदार आमदार वा काय दमदार आहे चौकशी की म्हणजे हा आमदार दमदार आहे काय भांडियच काय नाव काय त्याचं ते गेले अरे बाबा तू सांगतो तू कुणाच्या तिकीटावर निवडून आला त्यावेळेला तुझ्या पक्षाचा नेता कोण होता त्यावेळेला हा पक्ष कुणी काढला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ही कुणी केली समज हिंदुस्तानला माहिती आहे त्या पक्षाच्या वतीनं तुला संधी दिली काम कराची अपेक्षा केली तू सोडून गेला ठीक आहे तुला काय बंदोबस्त करायचा हे लोक करतील त्याची चिंता त्या ठिकाणी नाही पण निदान चुकीच्या गोष्टीला फाशी येऊ नको प्रचंड मोठा अपघात कोण काही तरुण एका इन्फोटर गाडीचं चालू आहे आणि सवून स्कूटरवर दोन तरुण मुलगा आणि मुलगी जात असताना त्यांना उंजळलं काय जातच्या जागेवर त्यांची हत्या काय होते उज्वस्त होत आणि अशा वेळेला जे जखमी झाले त्यांना मदत करायच्याऐवजी हा देवटा आमदार पोलीस स्टेशनला जातो आणि जात असा आणि मजा मागितली होती मत मागीची राष्ट्रवादीच्या नावाने मागितली मत मागितली शरद पवारच्या नावाने या ठिकाणी मत मागितली <laughs> आणि लोकांनी श्रद्धेने मतदान केलं त्या श्रद्धेसाठी उत्त, उत्तर उत्तर द्यायचं तुम्ही या पद्धतीने ज्या लोकांना आणि ज्या कुटुंबाच्या लोकांना श्रद्धेचा मार्च चालला चुकीच्या <laughs> गोष्टी तरुण करते जगच्या आहारी जात चौदा दोनशे रोगाने गाड्या चालवतात तरुणांना उज्वस्त करतात अशा लोकांच्या भातीची चुकीचा भाव वेळ असा हा रामदार दमदार रामदार म्हणता सर्व वाटी पाहिजे लोकांचा भरती दिली सामान्य माणसाचं जीवन उज्वस्त करणारे जे कुणी असतील त्यांच्या मदती जातो असतील तर अशा लोकांच्या संबंधी काय निकाल घ्यायचा हे बघितलं पाहिजे